नमस्कार मंडळी, तर कोकण कन्या Sangita Mohite चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे भरली भेंडी. आणि भरली भेंडीची रेसिपी तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवते, पण त्याआधी कोकण कन्या Sangita Mohite चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या मैत्रिणी म्हणतात खूप छान व्हिडिओ बनवतेस, पण सर्व मिळून तुम्ही सबस्क्राईब करा पहिलं, कारण सबस्क्राईब केल्यामुळे माझी व्हिडिओची लाईक वाढतील, शेअर वाढतील आणि सबस्क्राईब पण वाढेल. त्यामुळे मला व्हिडिओ करण्यासाठी अजून अजून छान उत्साह येईल. त्यासाठी नक्की सगळ्या मैत्रिणींनी माझ्या सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ बघा. आणि मी सांगते त्याप्रमाणे भरली भेंडी करून बघा, तुम्हाला खूप नक्की आवडेल. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण. पहिली भेंडी ना मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहेत. आणि आता बघा भेंडीचं दा दांडा आणि देठ दोन्ही काढून घ्यायचे आहेत आणि त्याला असं उभं चिरायचं आधी, आणि मग दोन एका भेंड्याचे दोन तुकडे करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला भेंड्याचा मसाला भरण्यासाठी अगदी इझी होतं. अशी भेंडी सर्व मी भरी तळून तयार करून घेणार आहे. पहिली तयार झालेली आहे बघा, ही सर्व भेंडी तयार झालेली आहे. आता आपण मसाल्याकडे जाऊया. तर हे बघू शकता, गरम मसाला, धणे पावडर, हळद, तिखट आणि बेसनचं पीठ. आणि हे सर्व मिश्रणात आपण आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला आवडीनुसार चवीनुसार घ्यायचं आहे, अगदी आपल्याला जेवढं हवं आहे त्याप्रमाणे. आणि आता हे चला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. पहिलं हे स्टफिंग जर व्यवस्थित मिक्स झालं की आपली भेंडी अगदी छान फ्राय होणार आहे. आणि हे बघू शकता आता भेंडीला असं ओपन करून त्याच्यामध्ये पूर्ण मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आणि बाहेर पण कव्हर करायचा त्या मसाल्याचा, कारण छान क्रिस्पी होते. म्हणजे सर्व भेंडी ह्या प्रकारे आपण भरून घेऊयात आता. आणि हे बघा अशी भेंडी मी भरून घेतलेली सर्व आणि एका डिशमध्ये काढून घेतलेली. आता आपण तेलामध्ये ही भेंडी टाकूया फ्राय करायला. आणि हे बघा असं सर्व भेंडीला अगदी हलक्या हाताने आपल्याला फ्राय करून.
अशा प्रकारे आपली भरली भेंडी तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय.